मित्रांनो, श्रावण महिना सुरू झालाय म्हणजेच महादेवाच्या भक्तांसाठी भक्तीचा महोत्सव सुरू झालाय. पण शिवलिंगावर आधी पाणी वाहावं की बेलपत्र? अनेकांना या गोष्टींबाबत संभ्रम असतो. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत शिवपूजेची योग्य क्रमपद्धती, पूजेसाठी योग्य साहित्य आणि पूजेसंबंधी ए टू झेड माहिती. मित्रांनो, यंदा श्रावण हा महिना म्हणजे भगवान शिवशंकराच्या भक्तांसाठी एक पर्वणीच असतो. या काळात लाखो भक्त व्रत, जप, अभिषेक आणि अर्पण यामध्ये रमलेले असतात. सोमवारी मंदिरात भक्तांची गर्दी असते. कुणी पाणी वाहतोय तर कुणी बेलपत्र. पण खरा प्रश्न असा आहे की योग्य क्रम काय आहे? शिवपूजेची सुरुवात नेहमी अभिषेकाने करणे ही एक शास्त्रीय आणि पारंपरिक पद्धत मानली जाते. या अभिषेकामध्ये सर्वप्रथम शुद्ध जल किंवा गंगाजल शिवलिंगावर अर्पण करावं, जे पूजेचा आरंभ आणि पवित्रता दर्शवणारं असतं. त्यानंतर दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचा समावेश असलेल्या पंचामृताने अभिषेक केला जातो, जो देवतेच्या कृपेसाठी अत्यंत फलदायी मानला जातो. पंचामृत अर्पणानंतर शिवलिंग पुन्हा एकदा पाण्याने शुद्ध केलं जातं आणि शेवटी बेलपत्र, पांढरी फुलं आणि हार अर्पण करून पूजा पूर्ण केली जाते. शिवपूजेच्या या क्रमाची पृष्ठभूमी प्राचीन ग्रंथांमध्ये स्पष्टपणे नमूद केलेली आहे. शिवपुराण, Skanda Purana आणि पद्मपुराण यामध्ये असं सांगितलं आहे की पूजेची सुरुवात पाण्याने करावी, कारण जल हे आवाहन म्हणजेच देवतेला निमंत्रण देण्याचं प्रतीक आहे. जेव्हा आपण जल अर्पण करतो तेव्हा आपण महादेवांना भक्तिभावाने आमंत्रित करत आहोत असं समजलं जातं. त्यामुळे जल हे केवळ अभिषेकाचं माध्यम नसून पूजेला सुरुवात देणारं पवित्र घटकही आहे. या परंपरेच्या मागे एक भावनिक आणि पौराणिक कथा देखील आहे. समुद्र मंथनाच्या वेळी निघालेलं हलाहल विष जेव्हा भगवान शंकराने संपूर्ण सृष्टीच्या रक्षणासाठी प्राशन केलं तेव्हा त्याच्या प्रचंड दाहामुळे त्यांचं शरीर होरपळून गेलं. त्यांना शीतलता मिळावी म्हणून देवतांनी त्यांच्या मस्तकावर सतत जल अर्पण केलं. आजही ही परंपरा त्या स्मरणार्थ चालू आहे आणि म्हणूनच शिवलिंगावर पाण्याचं अर्पण हे पूजेचं सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं अंग मानलं जातं. बेलपत्राचं महत्त्व जाणून घेऊया. बेलपत्र हे भगवान शिवाला अतिशय प्रिय आणि पूजेसाठी अत्यावश्यक मानलं जातं. मात्र ते नेहमी पाण्याच्या अर्पणानंतरच शिवलिंगावर वाहावं, कारण यामागे एक आध्यात्मिक कारण देखील आहे. पाण्यामुळे शिवलिंगातील ऊर्जा जागृत होते आणि त्यानंतर वाहिलेलं बेलपत्र ही ऊर्जा स्थिर आणि संतुलित करतं. त्यामुळे पूजा शास्त्रानुसार आणि प्रभावी पद्धतीने पार पडते. जल अर्पण केल्याशिवाय बेलपत्र अर्पण केल्यास पूजेला अपेक्षित फळ मिळत नाही असं मानलं जातं. बेलपत्र अर्पण करताना त्याची गुणवत्ता आणि स्वरूप यावरही विशेष लक्ष द्यावं लागतं. ते अखंड, स्वच्छ आणि तीन पानांचं असणं अत्यावश्यक आहे. फाटलेलं, कोमेजलेलं किंवा खराब झालेलं बेलपत्र अर्पण करणं अशुभ मानलं जातं आणि पूजेच्या पवित्रतेवर परिणाम होतो. शिवलिंगावर बेलपत्र वाहताना Om Namah Shivaya या मंत्राचा जप करत अर्पण केल्यास त्याचे आध्यात्मिक फायदे अधिक वाढतात. अशा प्रकारे श्रद्धा, शुद्धता आणि नियम यांचे पालन केल्यास भगवान शिव निश्चितच प्रसन्न होतात.
शिवपूजेमध्ये प्रत्येक कृतीचा एक विशिष्ट धार्मिक आणि आध्यात्मिक अर्थ असतो. त्यामुळे पूजेत वापरल्या जाणाऱ्या साहित्याचा क्रम देखील शास्त्रानुसार निश्चित केलेला आहे. जर चुकून आधी बेलपत्र आणि नंतर पाणी अर्पण केलं तर पूजेचा योग्य क्रम बिघडतो. अशा चुकीच्या क्रमामुळे पूजा अपूर्ण किंवा प्रभावहीन होऊ शकते. म्हणूनच पंडितांच्या मार्गदर्शनानुसार नेहमी सर्वप्रथम शुद्ध जल अर्पण करावं आणि त्यानंतरच बेलपत्र, फुलं व इतर सामग्री अर्पण करावी. शिवपूजा ही केवळ भावनेवर आधारित नसून ती शुद्धता, श्रद्धा आणि नियमांचे पालन यावर आधारित असते. भावनेतून भक्त पूजा करतो, पण नियमांचं पालन झालं नाही तर ती भक्ती योग्य पद्धतीने देवापर्यंत पोहोचत नाही. योग्य क्रमाने, योग्य मनाने आणि योग्य विधीने केलेली पूजा अधिक फलदायी ठरते. म्हणून प्रत्येक भक्ताने हे लक्षात घ्यावं की पूजेची प्रक्रिया ही तेवढीच महत्त्वाची आहे जितकीच श्रद्धा. भगवान शिव हे अत्यंत कृपाळू आणि सहज प्रसन्न होणारे देव आहेत, परंतु त्यांची कृपा त्याच भक्तांवर होते जे निष्कपट, कपटविरहित आणि नियमांचं पालन करणारे असतात. योग्य पद्धतीने शिवपूजा केल्यास त्यांचा आशीर्वाद संपूर्ण जीवनात शांती, समाधान आणि उन्नती घेऊन येतो. म्हणूनच या श्रावण महिन्यात तुम्हीही या मार्गदर्शनाचा स्वीकार करा आणि प्रत्येक सोमवार भावपूर्वक पण शास्त्रानुसार पूजा करा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महादेवाची कृपा तुमच्यावर सदैव राहो. Har Har Mahadev.